कोणाची युती व्हावी किंवा नाही यासाठी राजकारण करणारे आम्ही नाही, तर महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारे आहोत. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेवरून मुख्यमंत्र्यांचा निशाणा. बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकून भारतीय भाषांना विरोध होतोय, फडणवीसांची आदित्य आणि अमित ठाकरेवरून टीका. मराठी सक्तीचीच, पण हिंदी भाषेचाही अभिमान, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. मनसे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज वरळी डोममध्ये पाहणी करणार. बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि अनिल परब पाच तारखेच्या मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेणार. वरळीत पाच तारखेच्या विजय मेळाव्यासाठी वाजत गाजत गुलाल उधळत राज उद्धव ठाकरेंचं संयुक्त पत्रकाद्वारे मराठी जनतेला आवाहन. निवडणुकांमुळे प्रत्येकजण राजकीय अँगलने बघतोय, ठाकरे बंधूंनी काय करायचं ते ठरवतील, ठाकरेंच्या एकत्रित मेळाव्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडी लोकसभा आणि विधानसभेसाठी होती, स्थानिक स्वराज्य निवडणुका प्रत्येक पक्षासाठी वेगळा विषय, संजय राऊतांकडून भूमिका स्पष्ट. पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस, शेतकऱ्यांच्या प्रश्नानं गाजला. लोणीकरांच्या वक्तव्यावरून आक्रमक नाना पटोल्यांचं अध्यक्षांसमोरील राजदंडाला स्पर्श, एका दिवसासाठी निलंबन. विधानसभा अध्यक्षांच्या अंगावर धावून जाणं अयोग्य, नाना पटोल्यांनी माफी मागावी, पटोल्यांच्या आक्रमकतेवरून मुख्यमंत्री फडणवीसांचा निशाणा. महाराष्ट्र भाजप प्रदेश अध्यक्षपदाची धुरा रवींद्र चव्हाणांच्या हाती, बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा. देवेंद्र फडणवीसांसह भाजपचे सर्वच बडे नेते आणि मंत्री उपस्थित. मुंबईत भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन. सोनाई उद्योग समूहाचे संचालक प्रवीण मानेचा आज भाजप प्रवेश करणार. फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडणार.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.